मुंबईत मेट्रोचं काम slab कोसळून वाहनांवर आदळला. गाड्यांचा चक्काचूर झाला, दोघांचा जीव गेला. मुंबईच्या mulund पश्चिम भागात दुपारी 12:20 सुमारास एक धक्कादायक बातमी घडली. लाल बहादूर शास्त्री म्हणजेच LBS मार्गावर जॉन्सन अँड जॉन्सन कंपनीजवळ metro मार्गिकेचं बांधकाम सुरू असताना एका पिलरचा सिमेंटचा मोठा स्लॅब अचानक खाली कोसळला. हा अवजड स्लॅब थेट रस्त्यावरून जाणाऱ्या एक रिक्षा आणि वाहनांवर पडला. या भीषण अपघातात 2 प्रवाशांचा मृत्यू झालाय, तर 3 ते 4 जण हे जखमी झाल्याची प्राथमिक माहिती आहे. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दल, स्थानिक पोलीस, metro प्राधिकरणाचे कर्मचारी आणि रुग्णवाहिका तात्काळ घटनास्थळी दाखल झाल्या. युद्धपातळीवर बचाव कार्य सुरू करण्यात आलं. मुलुंडचा LBS मार्ग हा नेहमीच वर्दळीचा असतो. दुपारच्या वेळेस झालेल्या या अपघातामुळे परिसरात एकच खळबळ माजली आहे. हा राडारोडा थेट चालत्या रिक्षावर पडल्यानं रिक्षाचा पूर्णपणे चक्काचूर झालाय, तर 3 ते 4 प्रवासी जखमी झाले आणि यापैकीच दोघांचा मृत्यू झाला. कोसळलेल्या स्लॅबखाली वाहनं चिरडली गेली आणि क्षणार्धात आरडाओरडा सुरू झाला. जखमींना तात्काळ जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. रिक्षात अडकलेल्या 3 ते 4 प्रवाशांना तातडीनं बाहेर काढून 108 रुग्णवाहिकेमार्फत जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं आणि याचपैकी दोघांचा मृत्यू झाला. पोलिसांनी खबरदारीचा उपाय म्हणून अपघातस्थळाला वेढा घातलाय आणि या मार्गावरची वाहतूक इतर मार्गांवर वळवण्यात आली आहे, ज्यामुळं मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीचा सामना सुद्धा करावा लागतोय. मेट्रोचे कर्मचारी आणि पोलीस प्रशासन हे ढिगारा हटवण्याचं काम करतंय, पण या दुर्घटनेमुळं मुंबईकरांच्या मनात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. मुंबईत अनेक ठिकाणी मेट्रोचं जाळं विस्तारतंय आणि बांधकामं वेगानं सुरू आहेत. अशा परिस्थितीत बांधकामाच्या ठिकाणी सुरक्षिततेचे नियम पाळले जात आहेत का? कामाची गुणवत्ता तपासली जाते का? केवळ वेळेत काम पूर्ण करण्याच्या ध्येयासाठी सुरक्षिततेकडे दुर्लक्ष केलं जातंय का? असे अनेक प्रश्न या घटनेनं निर्माण केले आहेत. मुंबई महानगरात दररोज लाखो नागरिक मेट्रोनं प्रवास करतात किंवा मेट्रोच्या कामांच्या आसपासून प्रवास करतात. त्यांच्या सुरक्षिततेची जबाबदारी प्रशासनाची आणि संबंधित कंत्राटदारांची आहे. या सततच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. या दुर्घटनेची सखोल चौकशी होऊन दोषींवर कठोर कारवाईची मागणी आता जोर धरू लागली आहे. पण मुंबईकरांचा जीव महत्त्वाचा आहे आणि त्यांच्या सुरक्षिततेला प्राधान्य मिळायलाच हवं. या घटनेबद्दल, या अपघाताबद्दल तुमचं मत काय? metro बांधकामाच्या सुरक्षिततेबाबत प्रशासन पुरेसं गंभीर आहे का? कमेंट नक्की करा. तुम्हाला काय वाटतंय? आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.